नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे FarmSpot या आपल्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो शेती टिप्स यामध्ये आज आपण टोमॅटो पिकातील दुसरी फवारणी याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकातील दुसरी फवारणी कधी करावी, त्याचबरोबर या फवारणीमध्ये आपण कोणत्या उत्पादनांचा वापर करावा, तसेच फवारणी करत असताना कोणती काळजी घ्यावी याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. टोमॅटो पिकातील दुसरी फवारणी ही रोप लागवडीनंतर दहा दिवसांनी किंवा पहिल्या फवारणीनंतर पाच दिवसांनी करायची आहे. ही फवारणी आपल्याला सर्कोस्पोरा काही टिपके, सेप्टोरिया काही टिपके, स्टेम फायलियम राखाडी टिपके, लवकर येणारा करपा यांसारख्या बुरशीजन्य रोगांवर प्रभावी प्रतिबंधात्मक उपचारात्मक नियंत्रणासाठी तसेच रसशोषक किडी, नाग अळी, काळी कुरतडणारी अळी यांसारख्या किडींच्या प्रभावी नियंत्रणासाठी तसेच रोपांची पाने रुंद, पसरट, जाड, हिरवीगार व आतून तेलकट होण्यासाठी करायची आहे. या फवारणीमध्ये आपण एकूण तीन उत्पादनांचा वापर एकत्रितपणे करायचा आहे. यातील उत्पादन क्रमांक एक आहे ते म्हणजे टाटा कंपनीचं कॅपटाप हे बुरशीनाशक. याचा वापर केल्यामुळे रोपांवर जे काही बुरशीजन्य रोग येतात जसे की लवकर येणारा करपा, सेप्टोरिया काही टिपके, स्टेम फायलियम राखाडी टिपके यांसारख्या बुरशीजन्य रोगांवर प्रभावी असं नियंत्रण मिळतं. याचा वापर आपण दोन ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. यामध्ये कॅप्टन पन्नास टक्के डब्ल्यू पी हा जो काही आहे तो पॅथॅलामाइड गटातील स्पर्शजन्य बुरशीनाशक घटक असतो. यातील उत्पादन क्रमांक दोन मध्ये आपण टाटा कंपनीच्या आसाटाप या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. आसाटापमध्ये ॲसेपेट सत्तर टक्के डब्ल्यू पी हा ऑर्गॅनोफॉस्फेट गटातील स्पर्शजन्य बुरशी स्पर्शजन्य कीटकनाशक घटक असतो. याचा वापर आपण एक ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये फवारणीमध्ये करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे रसशोषक किडी, नाग अळी, काळी कुरतडणारी अळी यांसारख्या किडींवर प्रभावी असं प्रतिबंधात्मक व उपचारात्मक नियंत्रण मिळतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, उत्पादन क्रमांक तीन मध्ये आपण मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर एक ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे सर्व प्रकारची सूक्ष्मअन्नद्रव्ये येत असतात. याचा वापर केल्यामुळे पाने रुंद, पसरट, जाड, हिरवीगार व आतून तेलकट होत असतात, ज्यामुळे तुमच्या रोपांची प्रकाश संश्लेषण प्रक्रिया चांगल्या प्रकारे होते व रोपांची वाढ व विकास चांगल्या प्रकारे होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण रोप लागवडीनंतर दहाव्या दिवशी या तीन उत्पादनांची दुसरी फवारणी आपल्या टोमॅटो पिकामध्ये करायची आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणी सकाळी लवकर किंवा सायंकाळी उशिरा करायची आहे. फवारणी करत असताना फवारणीपूर्वी शेतात चांगल्या प्रकारे पाणी द्यायचं आहे, जेणेकरून मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये ओलावा निर्माण होईल व रोपांच्या अंतर्गत ज्या काही प्रक्रिया आहेत त्या चांगल्या प्रकारे कार्यरत होतील व दिलेल्या द्रावणाची कार्यक्षमता चांगल्या प्रकारे वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.